Solapur Akkalkot महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच आहे. संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा घेतला होता निर्णय. पोलिसांच्या मध्यस्थीने रास्ता रोको आंदोलन रद्द केले. या रोडवरील अपघात व मृत्यूची संख्या पाहता नागरिकांच्या सोयीसाठी प्रशासनाने ठोस पाऊल उचलावे, अन्यथा अपघात थांबणार नाही. महामार्गाच्या लगत असलेल्या नागरिकांना सहजपणे ये जा करता यावी अशी कोणतीच सोय करण्यात आलेली नाही. ज्या रस्त्यावर क्रॉसिंगला वर्दळ जास्त होते त्या ठिकाणी भुयारी मार्गाची सोय जरुरी होती, पण तसे झाले नाही. त्यामुळे नागरिकांना काही फुटाचा रस्ता ओलांडण्यासाठी 1 किलोमीटर अंतर पार करून जावे लागते. रस्त्याचा शॉर्टकट मारण्याच्या नादात कित्येक नागरिकांचा जीव जात आहे व तसेच ज्या मार्गावर वाहनाची विशेषतः जड वाहनांची वर्दळ असते त्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवणे व कायमचा वाहतूक पोलीस कर्मचारी नेमणे आवश्यक असल्याचेही नागरिकांनी सांगितले. गेल्या 2 ते 3 दिवसात पाठोपाठ अपघात झाल्याने नागरिक देखील संतापले. संतप्त नागरिकांनी रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे व तसेच वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुलानी यांच्या मध्यस्थीनं रास्ता रोको आंदोलन हे नागरिकांनी स्वतःहून स्थगित केलं आहे.
अक्कलकोट रोड पंजवानी मार्केट या ठिकाणी सलग 2 दिवस प्राणांतिक अपघात झाला. त्यामुळे सदर भागातले रहिवासी हे संतप्त होऊन रास्ता रोको आंदोलन करणार होते. त्याबाबत आम्ही सदर रहिवासी यांची भेट घेतली. त्यांचे पदाधिकारी यांना पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे ठरलेले आहे. त्याबरोबरच वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुलांनी यांना पण बोलवून त्यांनी त्यांना काय अडचणी आहेत त्या सांगितल्यात. तसेच नॅशनल हायवेचे अधिकारी जगताप त्यांनाही बाबा काय त्यांना अडचणी आहेत आणि कसा मार्ग काढायचा या विषयावर आज रोजी आमची चर्चा झालेली आहे. स्थानिक रहिवासी यांनी ज्या अडचणी मांडल्यात त्याचा पाठपुरावा करून ती कामे त्यांना करून देण्यात येतील असे आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनाचा मान ठेवून त्यांनी आज रोजी रास्ता रोको करण्याचे रद्द केले आहे. आम्ही त्यांच्याकडून निवेदन घेऊन त्यांच्या मागणीप्रमाणे ज्या कारवाया आहेत त्या त्वरित पूर्ण करून देणार आहोत.